मित्रांनो, वैभवशाली कोकण या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाला वाटते की आपला व्हिडिओ चांगला चालावा. आता चांगला चालावा त्यासाठी आपण काय करायचं, यूट्यूबकडून फ्री म्युझिक असते ते डाउनलोड करून घ्यायचे आणि आपला व्हिडिओ चांगला चालावा म्हणून बॅकग्राऊंड म्युझिक किंवा गाणी ही आपल्याला तिथून डाउनलोड करायची. त्याच्यामुळे काय होतं, व्हिडिओमध्ये जर अशी चांगले म्युझिक किंवा गाणी टाकली तर व्हिडिओ आपले खूप चांगले चालतात आणि हे प्रत्येकाचं असं असतं. तर तुम्हाला तर कशी घ्यायची, डाउनलोड कशी करायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तो मस्तपैकी तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. मित्रांनो, आपल्या दोन नवीन आहेत यूट्यूबवर, त्या चॅनलला पण आपल्याला सपोर्ट करायचा आहे आणि सपोर्टच तर नाही, त्यांचे व्हिडिओ पण बघायचे आहेत. त्याला ज्याला आपण सपोर्ट केलेला आहे त्यांनी सुद्धा आपले व्हिडिओ बघायचे आहेत आणि ते त्यांचा वॉच टाईम म्हणा, जर त्याला काय प्रॉब्लेम असेल, एकमेकाला आपण सपोर्ट करूनच घेऊन पुढे जायचं आहे. म्हणून त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब पण करायचं आहे, त्यांचे व्हिडिओ पण बघायचा आहे. मित्रांनो, पुढची जी माहिती आहे ना, तो आपला प्रवीण देणार आहे. तो माझा जो व्हिडिओ बनवतो तो तुम्हाला या गोष्टी सांगणार आहे. तो
मित्रांनो, दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण यूट्यूबकडून म्युझिक कुठून डाउनलोड करायची हे आता आपण बघूया. पहिल्यांदा यूट्यूब ओपन केल्यानंतर आपल्या चॅनलला क्लिक करायचे. चॅनल क्लिक केल्यानंतर मॅनेज व्हिडिओ, मॅनेज व्हिडिओवरती ओपन न्यू टॅब करायचं. त्याच्यानंतर ओपन न्यू टॅब झाल्यानंतर आपल्याला या लेफ्ट साईडला ऑडिओ लायब्ररी म्हणून ऑप्शन असेल, त्या ऑप्शनमध्ये जाऊन वरती म्युझिकला फिल्टर टाकून ॲट्रिब्युशन not required हा ऑप्शन क्लिक करून जेवढे खालती म्युझिक येतील त्यातली आपण कोणती पण म्युझिक डाउनलोड करून व्हिडिओ बॅकग्राऊंडला प्ले करू शकता. अशा प्रकारे व्हिडिओ तुम्ही म्युझिक डाउनलोड करून व्हिडिओ बॅकग्राऊंडला लावू शकता. मित्रांनो, सॉन्ग तुम्ही डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, आता आपण शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करायचा ते आता आपण बघूया. पहिल्यांदा यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करून शॉर्ट ऑप्शनमध्ये जायचं. त्याच्यानंतर जो आपल्याला व्हिडिओ ॲड करायचा आहे तो ॲड करून घ्यायचा. आता मी हा व्हिडिओ ॲड करतो आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला किती सेकंदाचा पाहिजे तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. त्याच्यानंतर डन ऑप्शनवरती क्लिक करायचं. थोडा वेळ प्रोसेस होईपर्यंत टाईम लागेल.
आपल्याला जे गाणं पाहिजे असेल ते ॲड साऊंडवरती क्लिक करून जे कोणतं आपल्याला गाणं पाहिजे असेल ते सर्चमध्ये सर्च करायचं. मला आता हे गाणं पाहिजे तर मी हे सर्च केलं आहे. त्या गाण्याच्या ते पहिले व्ह्यूज बघायचे, ज्या गाण्याचे व्ह्यूज जास्त असतील ते गाणं ॲड करून घ्यायचं. तर मी हे जय जय रामकृष्ण हरी हे गाणं मी सिलेक्ट करतो आहे. ते केल्यानंतर ॲड करून घ्यायचं आणि बाजूलाच दोन लाईन आहेत, त्या लाईनवरती क्लिक करून घ्यायचं. त्या लाईनवरती क्लिक करून गाण्याचा आवाज मोठा करायचा आणि वरती your audio sound तो आवाज कमी करून घ्यायचा. सॉन्ग ॲड केल्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर टायटल आपण काही जे असेल ते टाकायचं. ते टाकल्यानंतर मित्रांनो टॅग फक्त दोनच लावायचे, एक म्हणजे शॉर्ट्स आणि दुसरं व्हायरल व्हिडिओ. हे दोन टॅग फक्त लावा आणि व्हिडिओ अपलोड करा. टॅग टाकल्यानंतर व्हिडिओ अपलोड करायचा आणि काही वेळातच पब्लिश करून ठेवायचा. मित्रांनो, आपला व्हिडिओ आता अशा प्रकारे पब्लिश झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता काही वेळातच आपल्याला व्ह्यूज बघायला भेटतील.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.